सर्व वयोगटातील व्यक्तींना बाहेरचे खाणे फार आवडते. जंक फूड सगळेजणच खातात, पण लहान मुलांना आणि वयोवृद्ध माणसांना कॅल्शियम फार कमी पडतं. त्यासाठी अशा प्रकारचे लाडू करून खाणं फार गरजेचं आहे. मी माझ्या नातवासाठी नेहमीच अशा प्रकारचे लाडू करते. त्यामध्ये मी सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स, हिरवे मूग भाजून घातलेले आहेत, शिवाय डिंक वगैरे सगळं घातलेलं आहे, राजगिरा भाजून घातलेला आहे, मखाणे, ओट्स, तीळ, फुटाणे, खजूर, खारीक ह्यांची पावडर करून घातलेली आहे. सगळं ड्रायफ्रूट्स भाजून त्याची पावडर करून घेऊन नाचणीच्या पिठामध्ये घालून त्यामध्ये सेंद्रिय गूळ घातलेला आहे, भरपूर तूप वापरलेले आहे आणि अशा प्रकारचे लाडू करून सर्व मुलांना तुम्ही देत जा, खूप चांगले असते. तुम्हीही खा, तुमच्या घरातील लहान मुलांनाही सशक्त करा, बलवान करा.